फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
तर आज आहे धनत्रयोदशी, दिवाळीचा दुसरा दिवस. तर आता आम्ही धनत्रयोदशीची पूजा करतोय. स्वराने हे नवीन कपडे वेअर केले आहेत जे त्या दिवशी तिने घेतले होते. तो व्हिडिओ ॲक्च्युली आम्ही केला पण तो पोस्ट नाही केला. आमचा एडिटर जरा आळशी आहे ना, <laughs> सो त्याच्यामुळे तो आम्ही शेअर नाही केला तुमच्यासोबत. व्हिडिओ बनवला आहे, मी नंतर शेअर करेन तुमच्याबरोबर. तर स्वराने हे आउटफिट घेतले होते तिच्यासाठी, स्कर्ट आणि टॉप.
स्कर्ट आणि टॉप.
आणि आर्यनने टी शर्ट घेतली, आर्यनने पण नवीन घातली आहे. सो फ्रेंड्स, आता पूजेचा वेळ झाला आहे म्हणून आधी आम्ही पूजेला स्टार्ट करतोय. तर आज धनत्रयोदशीची पूजा करणार आहे. तर सगळ्यात आधी मी हे बघा करा एक घेतला आहे, त्याच्यात पानं घेतली आहेत खायची विड्याची आणि ती लावली आहेत. आणि दोन समया प्रज्वलित केल्या आहेत आधी, कारण कोणतीही पूजा करायच्या आधी सगळ्यात आधी फ्रेंड्स बघा समया मी प्रज्वलित करून घेतल्यात, कारण कोणतीही पूजा करायच्या आधी आपण समई पेटवायची आधी. आणि मग आता हा बघा, हा मी तां तांब्याचा तांब्या घेतला आहे आणि त्यावर नारळ ठेवून पाच पानं घेतली आहेत विड्याची, तर ती ठेवली आहेत. आणि आता हा स्थापन करते. सो फ्रेंड्स, आधी मी तांदळाची रास छोटीशी काढणार आहे आणि त्यावर हळद कुंकू घाल सरा, हळद कुंकू घालायचं आहे.
तर मी आता हळद कुंकू वाहते फ्रेंड्स.
आणि हा दिवा धन्वंतरी आहे, धन्वंतरी देवाची पूजा करायची आपल्याला. आणि हा कळस ठेवायचा आहे त्याच्यावर. सो फ्रेंड्स, आता पुढची पूजा स्वरा करणार आहे, कारण तिला करायची आज पूजा. म्हटलं ठीक आहे. तर आता मी हा कळस स्थापन केला आहे देवाचा. तर फ्रेंड्स, आता स्वरा करते. तर सगळी आधी तांदूळ थोडे ठेवायचे आहेत आसन म्हणून. हां, हळद कुंकू घाल. तर फ्रेंड्स, आता स्वरा करते. तर सगळी आधी तांदूळ थोडे ठेवायचे आहेत आसन म्हणून. हां, हळद कुंकू घाल. तर बघा मी धणे घेतलेत. धन्वंतरी म्हणजे आपली आयुर्वेदिक जे लागते ना औषधी, ती घ्यायची आणि त्याची पूजा करायची, जेणेकरून आपल्या घरात काही आजारपण येऊ दे नको, म्हणून धन्वंतरी देवीची देवाची पूजा केली जाते. तर धणे सगळं गरम, हां
आणि तांदूळ.
हां तर हे बघा आता फूल ठेव.
माझं
फ्रेंड्स, आज ना धनत्रयोदशी आहे, तर काहीतरी नवीन विकत घ्यायचं असतं, तर आम्ही घेतले आहेत. आणि ना धणे विकत आणायचे आणि मीठ, झाडू आणि त्याची आज पूजा करायची आहे. आणि लक्ष्मी मातेची झाडू मात्र लक्ष्मीपूजनला पूजा करायची. तर मी आज ना हे गोमती चक्र आणि हळकुंड आणि पाच पिवळ्या कवड्या आणल्या आहेत आणि त्याची पूजा केली आहे. हळद कुंकू वा स्वरा आणि फूल ठेव.
तर फ्रेंड्स, आता मी इथे फूल ठेवते हे वालं.
हम्म. हम्म, ठेव
तर असं मी इथे फूल ठेवते.
आतमध्ये. ते नको ठेवू, ते नको ठेवू, चांगलं नाही, दुसरं घे.
हा वाला घेते फ्रेंड्स.
आणि हे स्वराने डेकोरेशन केलं आजचं माझ्या. <laughs> आणि स्वराज आज पूजा करते, करू दे, चांगली गोष्ट आहे. फ्रेंड्स, आज धनत्रयोदशी आहे म्हणून किती तेरा दिवे पेटवायचे आणि काल वसुबारस होते म्हणून बारा दिवे पेटवलेले आम्ही आणि आज तेरा.
पेटवले.
तर आज तेरा दिव्यांनी आज ही पूजा मी ओवाळते देवांना. हम्म, ओवाळ पूर्ण. हे देवी आई, धनत्रयोदशीच्या दिवशी आज स्वरा आमची पूजा करते. वेडीवाकडी सेवा मान्य करून घे आणि आमच्या घरात काही आजार असेल, काय असेल तर तो दूर पळू दे आणि सगळं चांगलं होऊ दे, निरोगी राहू दे सगळ्यांना, हो की नाही?
हा.
हम्म. स्वरा मनापासून प्रार्थना करते देवाकडे की सगळ्यांना दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभू दे. आणि धनतेरसच्या दिवशी नवीन काहीतरी खरेदी करायची, ते आम्ही खरेदी केली आहे. आज आमच्याकडे नवीन सोफा आम्ही विकत घेतलेला आहे, सोफा कम बेड, हो की नाही? तर तो सुद्धा आला आहे. तर अशीच सगळ्यांची भरभराट होऊन दे देवी आई आणि आमच्याकडून तुझी सेवा अशीच दरवर्षी घडू दे. चल, आज मनोभावे तुझी पूजा करते.
ते मम्मी आता
माझ्या घरात काय इडापिडा असेल ती दूर कर आणि आजारपण असेल तर ते दूर कर. सगळ्यांना चांगलं सुखी निरोगी आयुष्य लाभू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. जय माता लक्ष्मी, जय धनलक्ष्मी माता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मी अशी लाइटिंग केली आहे मस्तपैकी.
आणि आकाश कंदील लावला आहे छान. आता आम्ही दिवे ठेवतो बाहेर रांगोळीच्या इथे. आमच्या स्वराने रांगोळी काढली आहे फ्रेंड्स. कशी काढली, कशी झाली की कशी काढली?
कशी झाली आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मी फर्स्ट टाइम ट्राय केली आहे. मस्त आहे माझा प्रयत्न फ्रेंड्स. मम्मीने थोडीशी हेल्प केली मला, हे कलर्स जमत नव्हतं त्याच्यासाठी ना आम्ही. आणि मम्मी आज एवढी साडी नेसून छान दिसते.
Thank you.
Welcome. तर असे आम्ही सगळे दिवे लावून घेतो आणि मग भेटतो.
फ्रेंड्स, आता देवाला नैवेद्य पण दाखवून झालाय माझा. गोड मिठाई ह्यांनी पाठवली होती त्यांच्या मित्राकडे आज. सो ती देवाला मी आज दाखवली आहे आणि ही माझी पूजा आज संपन्न झाली आहे.
सो फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी पूजा? तुमची पूजा करून झाली की नाही ते पण सांगा मला.
तर फ्रेंड्स, आम्ही हेअरकट पण केलेला आहे.
काल
हे बघा, माझे शॉर्ट हेअर केले आहेत मी आणि असे इथून म्हणून कापले आहेत, कट केले. आणि मम्मीचे पण छान केले. पाठवून दाखवा मम्मी. हे बघा, मम्मीचे असे आहेत, फुल असे आहेत. आणि आमचे दोघांचे आउटफिट तुम्हाला दाखवतो. हा मम्मीचा आउटफिट
आउटफिट साडी.
<laughs> आणि हा माझा आउटफिट.
सो फ्रेंड्स, आजचा तुम्हाला आमचा लुक कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा आणि पूजा कशी वाटली तेही सांगा.
हा
तुम्ही पूजा केली की नाही त्याचाही फोटो आमच्याबरोबर शेअर करा. ओके फ्रेंड्स, आणि आम्ही बघा छान सगळीकडे दिव्यांनी घर रोशन केलं आहे. सगळ्या दिव्या कोपऱ्यातून कोपरा आम्ही उजळवला आहे, है की नाही स्वरा? दिव्यांनी उजळवला आहे आणि छान पूजा झाली आहे आमची संपन्न.
हा हा
तर आता आम्ही पावभाजी करणार आहोत. आज स्पेशल बेत आहे आणि पार्टी एन्जॉय करणार आहोत घरच्या घरी. कसली पाहिजे पार्टी करणार स्वरा? पावभाजीची.
पावभाजीची. तर हा व्हिडिओ आवड
सो फ्रेंड्स, आम्ही बनवणार आहे आता पावभाजी. तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना Shri Swami Samarth.
Bye. Shri Swami Samarth.
Bye friends.
Bye friend.